Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पत्रकार क्रिकेट चषक दोन हजार पंचवीसचे थाटात उद्घाटन संपन्न. राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते व माजी आमदार निलय नाईक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. यवतमाळ जिल्ह्यातील तालुका पुसद येथील पत्रकार क्रिकेट क्लब पुसदतर्फे पत्रकार चषक दोन हजार पंचवीसच्या सामन्याचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन. कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानिक माजी आमदार निलय नाईक हे उपस्थित होते. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास पुसद येथील यशवंत स्टेडियम येथे सामन्यांचे उद्घाटक माननीय नामदार इंद्रनील नाईक, राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष निलय नाईक, माजी विधान परिषद सदस्य हे होते. प्रमुख पाहुणे माननीय उपविभागीय अधिकारी अविनाश बिजवल, गटविकास अधिकारी संजय राठोड, डॉक्टर सतीश चिदरवार, वकील संघाचे सचिव वीरेंद्र राजे, अनिरुद्ध पाटील चोंडीकर, प्रज्ञापर्वाचे माजी अध्यक्ष विठ्ठल खडसे, सोनी ऑटोमोबाईलचे संचालक धनंजय सोनी, उपाध्यक्ष भाजपा व्यापारी संघ रवी ज्ञानचंदानी, पुसद पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष अनिल चेंडकाळे, ज्येष्ठ पत्रकार दिनकर गुल्हाणे, ललित शेता, दीपक महाडिक, गणेश राठोड, जिया शेख, सय्यद जानी, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष प्रकाश भोसले, सामाजिक कार्यकर्ता विजय भेलके, रवी तायडे, लियाकत अली पठाण आदी मान्यवर या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित होते. सामन्यांचे उद्घाटन करून सरपंच संघ विरुद्ध नगर नगर परिषद संघ शिक्षक संघ रिपीट सामन्यांचे उद्घाटन करून सरपंच संघ विरुद्ध नगर परिषद शिक्षक संघ या सामन्याचा मंत्री महोदयांच्या हस्ते नाणेफेक करून नगर परिषद शिक्षक संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. सामना सुरू होण्यापूर्वी मंत्री महोदय नामदार इंद्रनील नाईक यांनी गोलंदाजी करत माजी विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट निलय नाईक यांनी फलंदाजी केली. तसेच नामदार इंद्रनील नाईक यांनीसुद्धा फलंदाजी करत सामन्याची सुरुवात करून दिली. सर्वप्रथम सामना सुरू होण्यापूर्वी राष्ट्रगीताने सामन्याची सुरुवात करण्यात आली. सरपंच संघ विरुद्ध नगर परिषद शिक्षक संघ यांच्यामध्ये सामना होऊन नगर परिषद शिक्षक संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत षटकांमध्ये एकोणसत्तर रन काढले होते. तर सरपंच संघाने अवघ्या चार षटकामध्ये नगर परिषद संघ शिक्षक संघाची आव्हानं संपुष्टात आणली. सामन्यातील खेळाडूंना आणि आयोजकांना धन्यवाद देऊन मंत्री महोदय पुढील कार्यक्रमासाठी रवाना झाले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलय नाईक यांनी व प्रमुख पाहुण्यांनी सामन्याचा आनंद घेतला व अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आयोजित क्रिकेटच्या यशस्वी आयोजनाबद्दल पत्रकार क्रिकेट क्लब पुसदच्या सर्व आयोजकांची माजी आमदार निलय नाईक यांनी कौतुक केलं. तसेच त्यानंतरही अनेक भव्य दिव्य कार्यक्रमाच्या आयोजनातून खेळाडू वृत्ती जोपासावी अशा सदिच्छा व्यक्त करीत खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या सामन्याचे यशस्वी सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार तथा पत्रकार क्रिकेट क्लबचे मार्गदर्शक बाबाराव उबाळे यांनी, तर आयोजन नियोजनाच्या भूमिका आपल्या प्रास्ताविकातून आयोजक विनय राठोड यांनी व्यक्त केले. तर उपस्थित आमचे आभार क्रिकेट क्लबचे कार्याध्यक्ष बाबा खान यांनी मानले. चार दिवस होणाऱ्या क्रिकेटचे सामन्याचे यशस्वी आयोजनासाठी पत्रकार क्रिकेट क्लब उसाचे अध्यक्ष मारुती भस्मे, सचिव विजय नखाते, मनीष दशरथकर, उपाध्यक्ष विनयकुमार राठोड, ऋषिकेश जोगदंडे, कार्याध्यक्ष बाबा खान, प्रकाश खिल्लारे, सन्माननीय सदस्य मोबसीर शेख, हनीफ शेख, राजू सोनोने, शारिक शेख, अनिल चव्हाण, विनोद गारोळे, लक्ष्मण कांबळे, पवन चव्हाण, शब्बीर शेख, तसेच प्रमुख मार्गदर्शक बाबाराव उबाळे, ॲडव्होकेट अनिल ठाकूर आणि रवी देशपांडे हे अथक परिश्रम घेत आहेत.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.